इथे कुठेही आसपास रिफ्लेक्टर, डिवायडरला रिफ्लेक्टर नाही आहेत, रस्त्याच्या किनारीला हायलायटर पट्ट्या नाही आहेत. अतिशय भयानक आणि ही खूप बिकट परिस्थिती आहे. दिसत नाही पुढे की रोड कुठे संपतोय आणि काय, कुठे डिवायडर आहे, किती बॅलन्स आहे, याचा बिलकुल अंदाज येत नाही. आणि हा nagar pune रोड आहे. एखादी गाडी समोरून आल्यानंतर फ्लॅशरने काही न दिसण्यासारखी अवस्था होते. इथे रिफ्लेक्टरचा तर प्रकारच नाही आहे. आणि हा इतका मोठा, हे पहा, आता हे वळण आहे, इथे कुठलाही बोर्ड नाही, सायनिंग नाही आणि काही नाही, कळत पण नाही आहे ते डिवायडर कुठल्या साईडला आहे. अचानक पद्धतीचं हे समोरून दुसऱ्या अपोजिट लेनच्या जर फ्लॅशर आले तर टर्न हा दिसतच नाही आहे. अशी भयान अवस्था आहे या nagar pune रोडची. आता मला दिसत पण नाही आहे की कुठे आहे नेमकं पुढं अंदाज, तर हे अंदाजे चाललंय. आता इथे थोडेसे काही रिफ्लेक्टर दिसले, नगरपासून सुप्यापर्यंत मला वाटतं रिफ्लेक्टरच नाही मिळाले, इथं थोडेसे मिळाले हे, बट रस्त्याच्या साईडची पट्टी ही बिलकुल नाही आहे. रस्ता संपतो, त्याच्या डिवायडरवर गाडी कुठे खाली किती अंदाजा, आणि पावसामुळे बिलकुल अंदाजा येत नाही आहे. अशी ही nagar pune हायवेची दुरावस्था आहे. अचानक एखादी लाईट दिसते, एखादा रिफ्लेक्टर दिसतो की दचकल्यासारखं होतं. मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये तरी थोडंफार दिसतंय, परंतु प्रॅक्टिकली जेव्हा मी पाहतोय त्याच्यामध्ये खूप फरक पडतोय. आणि पाऊस पडल्या असल्या कारणानं रस्त्याचा अंदाज बिलकुल येत नाही आहे टर्निंगला, की राईटच्या डिवायडरमध्ये किती डिस्टन्स आहे आणि लेफ्टला किती रस्ता शिल्लक आहे आणि आपण कुठून टर्न मारायला पाहिजे.